सदाभाऊंच्या महिब्यानं आज मैदानामध्ये कमालच केली. अं, काय सांगाल सर, कशा पद्धतीने आज पायरा करण्यात आला होता?
अ, पायरा हा मागल्या दोन तीन दिवसात झाला. अ, त्या अ, पायऱ्या करायचा बी दुसरा त्यांच्या डोक्यात तो बैल घालायचा, परंतु काही जाणकार मंडळींनी सांगितलं की तो बैल तुम्हाला योग्य नाही, तो बैल आमच्या महिबेपेक्षा गतीचा, अ, पण तो बैल तुमच्या वासराला उपयोग नाही, तुमच्या वासराला सांभाळून घेणारा, वासराला न ताप देणारा अमका अमका बैल आहे.
बर बर हं.
आणि मग मला फोन आल्यानंतर मी अ, पहिल्यांदा अमरला सांगितलं. अमरनं सगळी चाचपणी केली आणि अमरनंही सांगितलं, आमच्या गोडीचा अक्षय मोरेनं बी अ, सांगितलं आणि ह्या दोघांच्या सल्ल्यानं मी त्यांना होकार दिला, परंतु ड्रायव्हर अमर बसेल ह्या अटीवर मी त्यांना होकार दिला.
तब्बल किती महिन्याने एक नंबर झालाय?
जवळजवळ दीड दोन वर्षातनं आजारातनं उठल्यानंतर गुलाला तर अ, माग जात होता बैल, परंतु एक नंबर तसा आज हा पहिलाच.
मित्रांनो, अं, ज्याला संघर्ष योद्धा म्हटलं जातं, संघर्ष योद्धा म्हणून ज्याला उपमा आहे तो म्हणजे महिब्या. काय वाटतं, संघर्ष योद्धा म्हणून त्याला उपमा दिली गेलेली आहे?
आमच्या कष्टाचं आणि अ, महिब्यानं आमच्या कष्टाचं आणि त्याची आमच्या कुटुंबानं केलेली सेवा, संभाबांचा आशीर्वाद ह्याच्यावर तिने अ, महिब्यानं आमचं अ, अ, जे हे आहे, अं, संघर्ष केला आणि संघर्षातनं उठून म्हणजे फिनिक्स पक्षासारखं त्याचं आजच्या ह्याला काम झालं आणि निश्चित तो मातीच्या राम ह्याला इथून पुढं शंभर टक्के अ, चांगला पळणार.
अं, अं, आम्ही मध्यंतरी पाहिलं की बऱ्याच मैदानामध्ये तो गुलालात राहिला, पण आजचं हे रान कसं होतं पळायला? आयोजकांनी कसं रान नि- निवडलं होतं?
आयोजकाने अ, अतिशय चांगलं म्हणजे ह्यांच्या माळशिरसच्या वरच्या फाट्या आहेत त्या फाट्यातही महिब्यानं अ, एक नंबर केला होता आणि त्याच वेळी महिब्याची किंमत एक कोटी दहा लाख झाली आणि आज त्याच माळशिरसमध्ये अ, मग चाकोरी बदलून मातीच्या रानाला महिब्याने एक नंबर केला, त्याच गावाचा वारसा.
हं. हा हा त्याच गावाचा वारसा आहे.
आणि निश्चित इथनं पुढे ह्या अ, माळशिरसची जी ह्या मा फाटीची मैदान होतील त्या प्रत्येक मैदानाला महिब्या असेल, प्रत्येक मैदानाला महिब्या असेल.
प्रत्येक मैदानामध्ये मायबा असेल. मित्रांनो, अशी अतिशय सुंदर अशी गाडी चालवली ती म्हणजे ड्रायव्हर, ड्रायव्हरांचं नाव अमर ड्रायव्हर होते.
अमर ड्रायव्हर ओंडकर,
अमर ड्रायव्हर, काय सांगाल, कशा पद्धतीने गाडी आज अ, पळाली
गाडी चांगली पळाली, तिन्ही फेरं गाडी चांगली पळाली आणि बैल म्हणजे पहिल्यापेक्षा आता चांगला पळायला लागला आणि जास्त पळाला, आज लयच पळाला.
आणि जोडी कशी पळाली न जोडी कशी पळाली?
आमदार साहेब थांबले तिथे.
दोन मिनिट, जोडी कशी?
दोन्ही बैल चांगली पळाली.
दोन्ही बैल अ, अतिशय सुंदर अशी पळाली.
हो.
आणि आज किती कोणती कोणती बैल आणली होती?
आज तिन्ही बैलं होती, परंतु त्यांची त्यांच्याबरोबरची वासरं थोडीशी आदत असल्यामुळे कमी जास्त झाल्यामुळं अं, बैल आमची तिन्ही मातीला अतिशय चांगली पळते होती, पण बैल कमी जास्त झाल्यामुळं
हं. कमी जास्त झाली. मायब्या, आता तुम्ही फाटीचा विषय काढला, मायब्या सध्या कुठल्या रानात चांगला पळतोय? म्हणजे
मैब्या मऊ रानाला, मातीच्या रानाला, गवताच्या रानाला, काळवटात चांगला पळतो.
काळवट, काळवटाला, काळवटामध्ये चांगला पळतोय काळ्या मातीमध्ये. आणि सुन अं, आमदार साहेब थांबलेले आहेत.
बाकी आमदार थांबले.
अं, जो आजचा जो सन्मान असतो म्हणजे एक नंबरचा क्रमांक पटकावलेला आहे, तब्बल दीड लाख रुपयाचे मानकरी ठरलाय आणि आमदार साहेब तुमच्या अं, तुमच्यासाठी वेटिंगला थांबले, कसं वाटतंय?
अं, ह्याच्यासारखा म्हणजे अं, हा आनंद कुठंच मिळणार मिळणार नाही, कुठंच मिळणार नाही असा आनंद आज झाला.
कुठंच मिळणार नाही. मित्रांनो, हे होते सदाभाऊ मास्तर. दादा नमस्ते.
नमस्कार.
अं, काय सांगाल, आज कसं काय पायरा करण्यात आला होता माहिब्याचा आणि बायजाचा?
इजू मधण्याचं नियोजन आहे सगळं.
विजयभाऊंचं नियोजन अतिशय टॉपचं नियोजन झालं का हो?
हां. हो, झालं की.
बरं बरं. मैदान कसं झालं, फाटी कशी पळा
मैदान एक नंबर आणि असं मैदानच कुठं नाही, त्याला एवढा खाडा नाही काय नाही, असं एक नंबरचं मैदान.
नाही ना? दादा, कितवा गुलाल एक नंबरचा तुमचा? मला वाटतं मी प्रत्येक वेळेस तुमची मुलाखत घेतो, एवढ्या चार चार पाच मैदान झाले असतील.
हो. आ, हा पाचवा गुलाल आहे.
पाचवा गुलाल एक नंबरचा.
एक बार तीन नंबर झाला बालमाबर गोलवडीच्या, नाही तर एक एकच नंबरवर आहे.
हा, त्याच्या अगोदर बरडला मला वाटतं दोनदा राहिला तुम्ही ना?
हां, बरडला केला, पुन्हा द- पेडगावला मोठ्या मैदानात एक नंबर केला.
बरडला एक एक नंबर दोनदा केला. हा हा बरं बरं. आणि आणि तोच हेच पाहिजे आहे ना?
हा, हेच पाहिजे.
मित्रांनो, हाच पाहिजे आहे बघा, जो माहिबा पळाला, सुंदर अशी गाडी पळाली.
हो,
ड्रायव्हरनी कशी काय गाडी चालवली? ड्रायव्हरनी कशी गाडी चालवली?
ड्रायव्हरने एक नंबर गाडी चालवली.
एक नंबर ना?
हां,
बरं, गटाला असेल, सेमीला असेल,
तिन्ही फेर गाडी उगा अशी सुट्टी झाली.
सुट्टी झाली.
हां.
पाहिजे. आणि त्याच्या अगोदर कुठला होता दादा? एक अजून दुसरा एक बैल होता, साखरे बंधून दिलेला.
हे ब- आ हा स सुंदर.
साखरे बंधून कुठला दिलेला? सुंदर. सुंदर पण दिला होता मित्रांनो साखरे बंधून.
हां.
आणि एकाच कासऱ्यावर दादा काय वैशिष्ट्य आहे सांगा?
नाही, काय ते करीतच नाही ते ना.
काहीच करत नाही ते, एकाच कासऱ्यावर सवय का?
हां हां.
मित्रांनो, सुंदर असं हे आदत आहे बघा, बाईच्या नाव आहे याचं. सगळ्या सोळा महिन्यात सगळ्या मैदानाचं लक्ष वेधून घेतलं.
सोळा महिन्याचं आहे.
दादा, काय वाटतंय, तब्बल दीड लाख रुपये तुम्ही जिंकलेले आहेत, म्हणजे दीड लाख रुपयाचं पारितोषिक जिंकलेलं आहे. एवढ्या जवळ जवळपास पाचशे ते साडेपाचशे गाड्या होत्या.
काय वाटणार आहे तिथं अडीच लाखाचं जिंकलं तरी काय एवढं काय, आपण बैल पळाल्यावर काय बी होत आहे.
अडीच लाखाचं ह्याच्यात पेडगाव मध्ये जिंकले.
हां हा, दीड लाखाचं काय तर.
हा, त्यानंतर आता दीड लाखाचं बायजाच होता त्यावेळेस. आणि बायजाच जोडीदार कोण होता त्यावेळेस?
हा, फोर फोर का होता.
गजा होता.
हां, आज माहिती होता.
माहिती होता. काय मागणी वगैरे आली का नाही त्यावेळेस त्यांनी? आता आपण
नाही, आपण अजून काय तसा निर्णय नाही मला, पण हा आलं तर द्यायचा, काय त्याला त्याला.
निर्णय नाही घेतला. बरं बरं, आलं ते चांगली मागणी आली तर द्यायचा.
हा, द्यायचा.
बरं बरं.
पण सगळं वातावरण बघून आता काय कुठल्या गाड्या कशा मारल्या, आता ही कशावर आहे हा, मग तुम्हाला मग बघून पैसे नाही तर ही सगळं आता म्हणजे अं, पळाल्यावर पैसे येतं, मग पळाल्यावर काय बी हो घडतं या.
स्पीडवर आहे सगळं, पळाल्यावर पैसे, बरोबर आहे. पण विजू मदनेच्या विषयी काय सांगाल, कसं काय नियोजनात बादशाह का?
काय त्याच्या त्याच्याच नियोजनाखाली बैल पाहिजे त्यांनी तिकडं कसला घातला घेऊन या म्हणलं की जायचं.
होय, नियोजनात बादशाह का?
हा, म्हणजे जेवणाचा बादशाच आहे तो.
बरं बरं. आणि महिबेच्या विषयी काय सांगताल? संघर्ष संघर्ष योद्धाचा का नाही भाऊंचा, सदा भाऊंचा महिब्या कसा आहे?
हां, नाही ते बी असं जोट्याला जोटं जुडलं आमचं.
पळा जुळलं ना?
हां, म्हणजे बैल वयाने मोठा आहे, पण अं, तो ब बारीक बैल लागला आणि मग बा नेमकंच अं, असं जोट पळायला बी वर खाली झालं नाही.
हा सर. बरं, मग आता आगामी नियोजन काय असणार आहे पाहिजे?
आता काय म्हणजे बघू आता एकदा एक दिवस तर आता काय काढत नाही आम्ही.
हे हिंद केसरी पुसेगावच्या मैदानात कसं काय
बघू आता काय झालं काय तर करू.
चांगला पायरा झाला?
हां,
प्रेक्षकांना एकदा तुमचं नाव आणि गाव सांगा की.
मी भुजबळ अण्णा, गाव शिरसटवाडी, अ, इंदापूर.
शिरसटवाडी, तालुका जिल्हा इंदापूर, बरं, जिल्हा पुणे.
हां, पुणे जिल्हा पुणे.
चला, तुमचं अभिनंदन दादा, आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
हां हां, ते दुसरं.
तो पण माहिती आहे का?
हां, ते
शिव पाहिजे पळाला माहिब्या बरोबर सरांच्या. आणि तुमच्याकडे अजून एक माहिती आहे का?
हां, हे माहिती हे चार, हे चार नंबरचा त्याजवळ इथला सरदार.
हा, तो किती नंबरचा मानकरी ठरला? चार नंबरचा. त्याबरोबर कोण जोडीदार होता? सरदार का? बर.
हां, सावकार सावकार.
अरे सावकार ना. आणि दादा, दोन दोन बैल मैदानात गुलालामध्ये आज सगळी गाडी रंगवून टाकली पोरांनी, काय आनंद वेगळाच आहे का?
हां, हो, गाडी आता लय ये ना वेगळाच आहे आज.
हा, माहिब्या खरेदी काय घरच्या गायचं आहे?
हां, नाही खरेदीच आहे.
खरेदीच आहे.
हां, बैजा बी खरेदीचाच आहे.
आणि पाहिजे बर बरं, माहिब्याचं काय आगामी नियोजन कसं काय?
नाही नियोजन आता काय, आता असंच रात रात गेला की पैरं मोहरलं गेलं की जात आहे मोहरच.
जातोय मोर, बरोबर.
हां, आता कसं आहे, जसा पायरा मिळेल असं कमजोर पायरा असला की.
हम्म. आपण आदतच आहे ना माहिती आहे, आदत सोळाच महिन्याचा आहे आणि तो
हां, अहो हे सो ही बी सोळाच महिन्याचा आहे. हां, ही एक वर्ष वर्ष दात लावत नाही ती.
ना लावत का?
हां,
बरं बरं बरं. चांगली दावणीला दोन बैल आहेत.
हो.
आज दोन बैल गुलालात अं, मिळालाय, घरी घेऊन जाताय, कसा आनंद आहे?
आता काय, आता सगळ्यालाच आनंद आहे, पोरांना मालकाला तर आता राहणारच ना.
हं. शी नियोजन कुणी केलं?
कोणी ही जुमत नाहीच.
इजू भाऊस का?
हां, सगळं सगळं त्याच्या त्याच्याकडं सगळं नियोजन असतं.
सगळं नियोजनच काय? ओके, बर, चला, तुम्हाला शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी आणि चांगली तयारी करा.
बरं बरं, धन्यवाद. हां,
दोन मोठी हिंदकेसरी मैदान येतात, वडकीचं एक मैदान आहे आणि त्याचबरोबर पुसेगावचं सेवागिरी महाराजांचं एक मैदान आहे.
हाय हाय हाय, हा करू करू, काय नाही अडचण येत.
चांगली तयारी करा.